मंडळी नमस्कार. सोयाबीन बहुतांश ठिकाणी काही फुलोरा अवस्थेमध्ये आहे, काही फुलोरा आणि चलप म्हणजे वाध्या अवस्थेमध्ये आहे आणि काही ठिकाणी पूर्ण फूल बसलंय आणि सगळ्या शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये किंवा चलपाच्या अवस्थेमध्ये आहे. त्यानुसार आपण फवारणी व्यवस्थापन करावं. अवस्थेनुसार जर फवारा केला तर निश्चित त्यात फायदा होतो. सर्वात पहिले आळीनाशक. आळीनाशकामध्ये सिंजो सात मिली किंवा विटारा प्लस चाळीस मिली किंवा मस्केट तीस मिली यापैकी तिन्हीपैकी कुठलंही एक आळीनाशक घ्या. सोबत सरेंडर किंवा पांडा सुपर तीस मिली. पण जर पांढरी माशी जास्त असेल किंवा येलो मोजॅकचे झाडं असतील तर ओढाची एक्स्ट्रा तिथे आपल्याला तीस मिली घेणं गरजेचं आहे. यासोबत बुरशीनाशकामध्ये प्रोपिको, सुखई किंवा व्हिसल या तीनपैकी एक. पण एरियल ब्लाईट म्हणजे पानं भाजल्यासारखे होत असतील तर मग नॅझो सुपर तिथं पंधरा मिली घेणं गरजेचं आहे. आणि अवस्थेनुसार फुलोरा अवस्थेमध्ये झेप अधिक बारा एकसष्ट शून्य, फुलं आणि चलपं असतील तर झिरो बावन्न चौतीस अधिक रायबा, आणि जर फक्त चलपं असतील, दाना भरण्याची अवस्था असेल तर भरारी अधिक बिग बी असं आपण घेऊ शकतो. धन्यवाद.